सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करतो या बुलेटिनमध्ये breaking news ने आत्ता क्षणाच्या. नागरिकत्व सुधारणा विधेयकाविरोधात विरोधातील हिंसेमध्ये उत्तर प्रदेशात गेल्या तीन दिवसात चौदा जणांचा मृत्यू झाला. तब्बल सहाशे जणांना पोलिसांनी प्रतिबंधात्मक कारवाई म्हणून ताब्यात घेतलं. तर दुसरीकडे नवी दिल्लीमध्ये पंचेचाळीस जण जखमी आहेत, ज्यातील तेरा पोलीस आहेत. काल नवी दिल्लीच्या दर्यागंज भागात एका पोलिसाची गाडी जमावानं पेटून दिली होती आणि त्यानंतर जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केला. उत्तर प्रदेशामध्ये गेल्या तीन दिवसात चौदा जणांचा मृत्यू झाला आहे. नागरिकत्व सुधारणा विधेयकाविरोधातील हिंसेमध्ये चौदा जणांचा मृत्यू झालेला आहे. सहाशे जण जे आहेत त्यांना पोलिसांनी प्रतिबंधात्मक कारवाई म्हणून ताब्यात घेतलं. तर नवी दिल्लीमध्ये पंचेचाळीस जण जखमी आहेत, ज्यातील तेरा पोलीस आहेत. तर पाटण्यात सुद्धा आज नागरिकत्व सुधारणा कायद्याविरोधात मोर्चा काढण्यात आला. राष्ट्रीय जनता दलाचे तेजस्वी यादव सुद्धा या मोर्चात सहभागी झाले होते. यावेळी मोठ्या संख्येने आंदोलक सहभागी झाले होते. मोर्चात आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. त्यामुळे आता नाग-, नागरिकत्व सुधारणा विधेयकातलं विधेयकाच्या विरोधातलं वातावरण जे आहे त्याचं लोण आंदोलनाचं हे आता अख्ख्या उत्तरेत पसरल्याचं आपण बघतोय. आता बिहारच्या पाटण्यामध्ये सुद्धा आज राजदने मोठा मोर्चा काढला, ज्याचं नेतृत्व तेजस्वी यादव यांनी केलंय. तर नवी दिल्लीतही आज सी ए आणि एन आर सी विरोधात जो विद्यार्थ्यांनी जोरदार आंदोलन केलंय. जामिया विद्यापीठाबाहेर सुरू असलेल्या मोर्चात यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी सहभागी झाले होते. सरकार विरोधात विद्यार्थ्यांनी मोठी घोषणाबाजी केली. नागरिकत्व कायद्यामुळे देशाची धार्मिक सामाजिक घडी विस्कळीत होईल अशी भीती शरद पवारांनी व्यक्त केली आहे. देशातील आर्थिक स्थितीवरून लक्ष हटवण्याचे प्रयत्न सुरू असल्याचा आरोप पवारांनी केला. फडणवीस सरकारच्या काळात पासष्ट हजार कोटींच्या खर्चाच्या अनियमिततेचा ठपका कॅगनं ठेवला आणि त्यामुळे कॅगच्या अहवालाला समोर ठेवत महाविकास आघाडी सरकारनं फडणवीस सरकारची चौकशी करावी अशी मागणी जी ती पवारांनी केली आहे. तसंच पुण्यातील एल्गार परिषदेनंतर पुणे पोलिसांनी केलेल्या धरपकडीवरही त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. पुणे पोलिसांची भूमिका आक्षेपार्ह असून पुणे पोलीस आयुक्त सूडबुद्धीनं वागल्याचा आरोप पवारांनी केला.
झालेल्या लोकांच्यासाठीच ही जर चिंता होती, मग ह्या तीन देशावरच लक्ष केंद्रित का केलं आणि अन्य देशाचा विचार का केला नाही? याचा अर्थ स्वच्छ आहे की धार्मिक आणि सामाजिक ऐक्याला धक्का देण्याच्या संबंधीचं काम या ठिकाणी केलं जात आहे. कदाचित राज्यकर्त्यांना त्याची प्रतिक्रिया होईल किंवा व्हावी अशी अपेक्षा असण्याची शक्यता आहे की जेणेकरून देशाची अर्थव्यवस्था संकटामध्ये आहे त्याच्यापासून लक्ष दुसरीकडे केंद्रित करण्याच्या बद्दलची काळजी घेतली जाते. पुण्याचे पोलीस आयुक्त आणि त्यांचे काही सहकारी त्यांनी या बाबतीत सातत्याने जे काम केलेले दिसते ते एक प्रकारचं सूर भावनेनं सत्तेचा गैरवापर करून हे केलेलं आहे आणि म्हणून याच्यावर एस आय टी नेमलीच पाहिजे या प्रकारचा आग्रह मुख्यमंत्र्यांच्याकडे आम्हा लोकांच्याकडून केला जाणार आहे. आणि या पाच वर्षाच्या भाजपच्या राज्यामध्ये कॅगचा काल जो रिपोर्ट आलेला आहे तो अत्यंत गंभीर आहे. दोन हजार अठरापर्यंत सहासष्ट हजार कोटीच्या खर्चाच्या संपन्नीचा मेळ किंवा जो हिशोब द्यावा लागतो तो त्या ठिकाणी प्राप्त झाला नाही, त्याची चौकशी करण्याच्या बद्दलची गरज आहे. आणि म्हणून राज्य सरकार आत्ता जे आहे त्यांना माझी विनंती राहील की तुम्ही या संबंधीचा जाणकार असलेल्या अशा लोकांची एक कमिटी कॉन्स्टिट्यूट करावी. असं मी संजय राऊतांचं स्टेटमेंट वाचतो, मला वाटतं पक्षाचा प्रमुख मी आहे, त्यामुळे कोण येणार आहे आणि कोणाला कोणाला ते कुठली खाती जाणार आहेत. माझा समज असा याद्या माझ्याकडे आहेत, माझ्या फायलीमध्ये, तर माझ्या फायलीमध्ये संजय राऊत आमचे मित्र आहेत आणि अलीकडचे आमचे हितचिंतकही झाले. त्याच्यामध्ये सरकार येऊन एक पंधरा दिवस झाले नाही तर लगेच एकदम निष्कर्ष काढायला पोहोचले. मला कौतुक वाटतं त्यांचं की फारच उद्याचं त्यांना समजतं असं दिसतं. त्याला काही वेळ तरी दिला पाहिजे कुठल्याही गव्हर्नमेंटला.
देशातील आर्थिक मंदीवरून लक्ष हटवण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी नागरिकत्व कायद्याची खेळी खेळल्याचा सनसनाटी आरोप मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी केला. तसंच एकशे पंचवीस कोटी लोकसंख्या असलेल्या भारताला आणखी लोकांची गरज काय, सर्व निराधारांना आश्रय द्यायला भारत धर्मशाळा आहे का, अशा शब्दात राज ठाकरेंनी नागरिकत्व कायद्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. राज्यातील महाविकास आघाडीवर त्यांनी टीकेची झोड उठवली. भाजप आणि शिवसेना या दोन्ही पक्षांनी जनतेच्या मताचा अनादर केलाय असं त्यांनी म्हटलंय.
सर्वप्रथम मी आज <clears throat> कधी नव्हे ते अमित शहा यांचं मी अभिनंदन करू इच्छितो की त्यांनी अशी काही खेळी खेळली आज की संपूर्ण देशामध्ये जी आर्थिक मंदी आहे त्या आर्थिक मंदीवरून लोकांचं लक्ष दुसऱ्या ठिकाणी वळवण्याचं यशस्वी काम हे आज अमित शहा यांनी या कायद्याच्या अनुसरून केलेलं आहे.
मुळात देशामध्ये इतकी मोठी आर्थिक मंदी, अजून आपल्याला आर्थिक मंदीला सामोरं जायचंय आणि त्याच्या अगोदर लोकांचं लक्ष दुसरीकडे जावं यासाठीचा सगळा मला तरी खटाटोप हा तोच दिसतो. पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांच्यामधले नागरिक तिकडचे इकडे येऊ शकतात, मुसलमान सोडून. मुळात एकशे पस्तीस कोटीच्या देशाला अजून माणसांची आवश्यकता आहे का? जे इथे आहेत त्याचीच सोय लागत नाहीये. म्हणजे संपूर्ण देशभर जर समजा आपण बघितलं तर लोकसंख्येमुळे सगळ्या सिस्टीम्स आपल्या फेल गेलेल्या आहेत आणि त्याच्यात हे नवीन टूम काढायची की या देशामधले ते इकडचे नागरिक पण इकडे येऊ शकतात आणि त्यांना भारताचं नागरिकत्व दिलं जाऊ शकतं, कशासाठी मला कळत नाहीये. तो कोणत्या का धर्माचा असेल, पण हे बाहेरून घ्यायची गरज काय आपल्याला? या देशामधले जे कोणी मुसलमान जे नागरिक आहेत, जे वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या इथे राहत आहेत, त्यांना खरं तर असुरक्षित वाटण्याचं काही कारणच नाहीये. पण हे जे मोर्चे निघतायत, याच्या सगळ्या गोष्टी निघतायत, याच्यामध्ये भारतातले इथे पिढ्यानपिढ्या राहणारे मुसलमान किती आहेत, बांगलादेशामधनं आलेले किती आहेत, पाकिस्तानामधनं नेपाळच्या मार्गे आलेले किती आहेत, हेही तपासणं तितकंच गरजेचं आहे. आणि भारत म्हणजे काही धर्मशाळा नाहीये. काही घडलं महाराष्ट्रामध्ये हा महाराष्ट्राच्या मतदारांचा अपमान आहे. आणि आज कोणी कोणाला मतदान केलंय, कोण कुठे सत्तेवरती बसलेत, कोण कोणाबरोबर गेलेले आहेत, हे मला असं वाटतं महिना दीड महिना महाराष्ट्राने खूप ऐकलं, खूप वाचलं या सगळ्या याच्यामध्ये. पण अशा प्रकारची प्रतारणा करायची, मग ती भाजपनेही केली, शिवसेनेनेही केली, काँग्रेस राष्ट्रवादीचं काही विचारायलाच नको. निवडणुकीसाठी म्हणून ज्यांनी पक्षांतर केली होती त्यातले बरेचसे पडले, किंबहुना महाराष्ट्रातल्या नागरिकांनी, जनतेने त्यांना पाडले. अशा प्रकारचा धडा शिकवणं जनतेने हे गरजेचं होतं, ते दाखवून दिलं. मला असं वाटतं की ती अत्यंत चांगली गोष्ट होती आणि इतकी चांगली गोष्ट जनतेने केल्यानंतर ह्या लोकांनी सत-, सत्तेसाठी प्रतारणा करावी याच्यासारखं दुर्दैव नाही. अशा लोकांना लोकांनी जागा दाखवून दिली, जनतेने जागा दाखवून दिली आणि दाखवून दिल्यानंतर पुढे आपल्या नशिबामध्ये हे असं वाढून ठेवलं जाईल ह्याची काही कल्पना लोकांना नसेल. पण एक निश्चित सांगतो की ह्याच्यातनं लोकांमध्ये नाराजी प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आहे आणि ह्याचा परिणाम कदाचित येणाऱ्या पुढच्या निवडणुका ज्या आहेत या निवडणुकांच्या मतदानावरती पण याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. तर चोवीस तारखेनंतर ज्या काही प्रतिक्रिया आहेत, बाप माणूस, चाणक्य माणूस, हे तेवीस तारखेला कोण बोलत नव्हतं.
बरोबर की नाही? आणि चोवीस तारखेच्या नंतर पंचवीस तारखेपासून देवेंद्र फडणवीसांबद्दल जे बोललं जातंय तेही तेवीस तारखेला बोललं जात नव्हतं. त्याच्यामुळे आपण ते नेहमी म्हणतो ना की यशाला बाप खूप असतात. हल्ली मी ते नवीन काढलंय मी ते, यशाला बाप खूप असतात आणि पराभवाला सल्लागार खूप असतात.
सुपरस्टार रजनीकांत यांनीही सध्या सुरू असलेल्या आंदोलनावर आपलं मत व्यक्त केलं. पाहूयात त्यांनी नेमकं काय ट्विट केलंय. त्यांनी असं म्हटलं की देशात सध्या सुरू असलेल्या हिंसाचाराच्या घटनांमुळे मला खूप दुःख होत आहे. हिंसाचारानं कुठल्याही समस्येवर तोडगा निघू शकत नाही. देशातील सर्व नागरिकांना मी एकत्र राहण्याची विनंती करतो. महाराष्ट्रात रस्ते अपघातात बळींचा आकडा ऐकून तुम्हाला धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. महत्त्वाची बातमी लक्षात घ्या, गेल्या अकरा महिन्यात तब्बल अकरा हजार जणांना आपला जीव गमवावा लागला.
अपघाताच्या विळख्यात maharashtra. अकरा महिन्यात अकरा हजार लोकांचा बळी, तीस हजार अपघात, सव्वीस हजार जण जखमी. होय, गेल्या अकरा महिन्यात राज्यात बारा हजार नागरिकांना रस्ते अपघातात आपला जीव गमवावा लागलाय. महाराष्ट्रात जानेवारी ते नोव्हेंबर या काळात तीस हजार ऐंशी अपघात झालेत, ज्यामध्ये अकरा हजार तीनशे सत्याऐंशी जणांचा मृत्यू झालाय, तर सव्वीस हजार चारशे अठ्ठावीस जण जखमी झालेत. दोन हजार अठरा मध्ये याच काळात राज्यात बत्तीस हजार चारशे त्र्याण्णव अपघात झाले, ज्यात बारा हजार चौदा जणांचा मृत्यू आणि अठ्ठावीस हजार सातशे चाळीस जण जखमी झाले होते. परिवहन विभागाच्या टीमनं रस्त्यावरच्या अपघातग्रस्त ठिकाणांचं सर्वेक्षण केलं असून त्यामध्ये ही माहिती पुढे आली आहे.
जसं आपण बघितलं तर गेल्या वर्षी बत्तीस हजाराच्या पेक्षा जास्त ॲक्सिडेंट्स महाराष्ट्रामध्ये ह्या अकरा महिन्यामध्ये झाले होते, जानेवारी ते नोव्हेंबर ह्या कालावधीमध्ये अठरा वर्षी. आता ह्या वर्षी आपले तीस हजार झाले, म्हणजे दोन एक हजार ॲक्सिडेंट्स आपण कमी करू शकलो. त्याच प्रमाणात आपले मृत्यूसुद्धा एक मोठा आकडा असतो, म्हणजे ॲक्सिडेंटमध्ये जे लोक मरण पावतात तो गेल्या वर्षी अकरा हजारापेक्षा जास्त लोक मरण पावले होते या अकरा महिन्याच्या कालावधीमध्ये. आपण तो थोडासा यावर्षी कमी करू शकलो.
मागच्या वर्षीच्या तुलनेत रस्ते अपघातांचं प्रमाण सात टक्क्यांनी घटलंय. एक ऑगस्ट ते सोळा डिसेंबर या काळात चालकांनी बेदरकारपणे गाडी चालवल्यामुळे अपघात झालेत. तसंच सर्वाधिक अपघात हे राज्य महामार्गावर झालेत. विशेष म्हणजे या साडेचार महिन्यांच्या कालावधीत मुंबई पुणे महामार्गावर सगळ्यात कमी अपघात झाले असले तरी अपघातातील मृत्यू दर हा सहा पटीनं वाढलाय.
एक ऑगस्ट ते सोळा डिसेंबर दोन हजार एकोणीस या साधारणतः साडेचार महिन्यांच्या कालावधीमध्ये वाहतूक विभागाने दिलेल्या आकडेवारीनुसार सगळ्यात जास्त अपघात हे संध्याकाळी सहा ते नऊ आणि त्यानंतर नऊ ते बारा या कालावधीत होतात, तर सगळ्यात कमी अपघात हे सकाळी तीन ते सकाळी सहा या वेळेत होतात. आणि त्याचबरोबर आणखी एक धक्कादायक माहिती आली आहे समोर, ती म्हणजे वाहनांनी प्राण्यांना दिलेल्या धडकेचं प्रमाण हे जवळपास सव्वीस आहे आणि त्याच्यामध्ये आतापर्यंत पाच महिन्यांच्या कालावधीमध्ये एकोणचाळीस जणांना आपला जीव गमवावा लागलाय. त्यामुळे जंगली श्वापद रस्त्यावर येऊ नये आणि त्याचबरोबर पाळीव प्राणी रस्त्यावर येऊ नये यासाठी पण काहीतरी ठोस उपाययोजना करण्याची गरज निर्माण झाली आहे.
गेल्या अकरा महिन्यात सर्वाधिक अपघात हे मुंबईत सव्वीसशे चार इतके झालेत. पुण्यामध्ये सोळाशे अडतीस, अहमदनगरमध्ये चौदाशे चौऱ्याण्णव तर नाशिकमध्ये बाराशे पन्नास इतके अपघात झालेत. राज्यभरातील रस्त्यांवर तेराशे सव्वीस ब्लॅक स्पॉट अर्थात अपघाताची ठिकाणं आहेत. अशा ठिकाणांवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी परिवहन विभागाकडून प्रयत्न केले जात आहेत. एकीकडे अपघात रोखण्यासाठी परिवहन विभागाकडून प्रयत्न केला जातोय, तर दुसरीकडे वाहन चालकांनीही काळजी घेण्याची आवश्यकता आहे, तरच अपघाताचं प्रमाण कमी व्हायला मदत होणार आहे. अरुण पेडणेकरसह स्वाती लोखंडे, News eighteen Lokmat, Mumbai.
Mumbai महानगरपालिकेच्या लायसन्स विभागानं चार हजार तीनशे फेरीवाल्यांच्या गाड्यांवर जेसीबी चालवलाय. पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणावर ही कारवाई करण्यात आली. अनेकदा दंड भरून या हातगाड्या सोडवल्या जातात, त्यानंतर पुन्हा अनधिकृतपणे फेरीवाले व्यवसाय सुरू करतात. त्यामुळे पालिकेनं आता या कारवाईमध्ये सातत्य राखणं आवश्यक आहे. तसंच मुंबई महापालिकेच्या हद्दीतील अनधिकृत फेरीवाल्यांना चाप बसेल. या संदर्भात आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे ढोके यांनी.
हे दृश्यात दिसणारे ह्या हातगाड्या म्हणजे एखाद्या कलाकृतीचा किंवा एक्झिबिशनचा भाग नाहीये हा, तर ही पालिकेच्या लायसन्स डिपार्टमेंटची कारवाई आहे. सोळा नोव्हेंबर ते एकोणीस डिसेंबर या कालावधीमध्ये साधारणतः एक एक हजार एक साधारणतः तीन हजाराच्या आसपास या हातगाड्या ज्या ज्यांना लायसन्स नव्हतं किंवा ज्या अनधिकृत आहेत त्या अशा पकडल्या गेल्या आणि त्याच्यानंतर त्यांचा थेट चुराडा करतानाचं दृश्य आपल्याला बघायला मिळतंय. याआधी मात्र एखादी अनऑथराईज किंवा एखादी बेकायदेशीर गाडी अशी पकडली गेली तर साधारणतः पाच ते दहा हजार रुपये दंड आकारला जाऊन ती सोडली जायची. पण आता मात्र दंडाची रक्कम मुद्दाम यासाठी वाढवली गेली आहे की लोकांना या गाड्या सोडवता येऊ नये. पण दंड जरी वाढवला असला तरी साधारणतः अडीच ते तीन हजार रुपयात मिळणारी गाडी सहज उपलब्ध होते आणि साहजिकच आहे की रस्त्यावर अनधिकृत फेरीवाल्यांचं प्रमाण वाढतं आणि म्हणूनच लायसन डिपार्टमेंटने या अशा पद्धतीनं वेअरहाऊस आहे जे अँटॉप हिलच्या परिसरात येतं, त्या सगळ्या इथे साधारणतः एक चार हजार दोनशे एक्क्याण्णव या हातगाड्या एकमेकांवर रचलेल्या आपल्याला बघायला मिळतात आणि या गाड्यांचा चुराडा जेसीबीनं करताना दृश्य बघायला मिळतंय. अनधिकृत फेरीवाले आहेत, त्यांच्यामुळे मुंबईकरांना फुटपाथवर आणि रस्त्यावर त्रास होणार नाही. अशा नवीन वर्षात पालिका रस्ते आणि फुटपाथ मोकळे करून देऊ, किमान ही आता आशा करायला हरकत नाही. संदीप पवार सह स्वाती लोखंडे, News eighteen Lokmat, Mumbai.
दरम्यान या कारवाई संदर्भात लायसन्स विभागाच्या अधिकाऱ्यांनी काय माहिती दिली आहे तीही पाहूया.
या सोळा नोव्हेंबरपासून पंधरा ते वीस दिवसात आम्ही अनुज्ञापन खात्याने चारचाकी अनुदानित गाड्यावर कारवाई करून जे मोठ्या प्रमाणात जप्त केलेले आहेत आणि त्या क्रश करतोय. यापुढे भविष्यात सुद्धा नवीन वर्षात आम्ही असंच मुंबई महानगरपालिकेतील नागरिकांना आम्ही दाखवून देऊ की अनुज्ञापन खात्यातर्फे वारंवार कारवाई मोठ्या प्रमाणात करून पुन्हा एकदा मोठं जप्तीचं चारचाकी अनुदानित गाड्यावर आम्ही कारवाई करून निष्कासन करून त्याची पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात क्रश करण्याचं मी मुंबई महानगरपालिका अनुज्ञापन आश्वासन देतो.
ब्रेकनंतर आपण बघणार आहोत बातमी आहे क्रीडा जगतातनं. अमरावती एक भारत श्रेष्ठ भारत खेलो इंडिया आणि भारतीय मल्लखांब संघटनेच्या वतीनं मल्लखांब स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. इथल्या हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या प्रांगणात राष्ट्रीय स्तरावर पहिल्यांदाच मल्लखांब स्पर्धेला सुरुवात झाली. खेळाडूंनी आपल्या आयुष्यात क्रीडाला क्रीडाला म्हणजेच खेळाला महत्त्व देताना मल्लखांब क्रीडा कलेला आत्मसात करा असं यावेळी सांगण्यात आलं. भारतीय संस्कृतीचा घटक असलेला मल्लखांब व्यायाम प्रकार काळाच्या ओघात मर्यादित झाला मर्यादित होताना दिसतोय, पण श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या वतीनं या खेळाकडे पुन्हा एकदा लक्ष वेधलं जात आहे. त्यामुळे या खेळाला आणखी जागतिक पातळीपर्यंत पोहोचवण्यात यावं या उद्देशाखाली या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे.
maharashtra टीमकडून हा म्हणजे मल्लखांब हा पहिल्यांदा खेलो इंडियामध्ये आलेला आहे आणि आपले स्पोर्ट्स मिनिस्टर रिजिजू, किरण रिजिजू यांच्या विद्यमाने तो इथे आज घेतला गेलेला आहे. ही अत्यंत गर्वाची गोष्ट आहे की हा श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ जे प्रभाकररावजी वैद्य यांचं यांच्या नियोजनाखाली आहे, त्यांच्या ग्राउंडवर इथे घेतला गेलेला आहे.
एक भारत श्रेष्ठ भारत खेलो इंडिया अंतर्गत मलखांब स्पर्धेचं आयोजन इथे नुकतंच संपन्न झालं. मी सर्वप्रथम Government of India, the Ministry of Youth and Sports यांचा मनापासून आभार व्यक्त करते की त्यांनी ही जबाबदारी मंडळाला दिली. मंडळ आणि मलखांब ह्याचं खूप जुनं नातं आहे.
पुढे पाहूयात, पुणे जिल्हा परिषदेतर्फे यशवंतराव चव्हाण कला क्रीडा सांस्कृतिक स्पर्धा नुकतीच पार पडली. पुण्यातील बालेवाडीत या स्पर्धा पार पडलेल्या आहेत आणि या स्पर्धेमध्ये सांस्कृतिक स्पर्धेत लेझिमच्या लहान गटात शिरूर तालुक्यातील चांडोह गावच्या जिल्हा परिषद शाळेनं प्रथम क्रमांक पटकावला. तर मुलींच्या लहान गटात चांडोह गावच्या जिल्हा परिषदेनं एक्कावन्न शाळांमधून प्रथम क्रमांक पटकावल्याचं आपण बघतोय. दरम्यान मुलींच्या यशानंतर गावातील नागरिकांनी विद्यार्थिनींची वाजत गाजत मिरवणूक काढत एकच जल्लोष केला.
यानंतर वेळ झाले का ब्रेकची? ब्रेक घेऊयात. पहा फक्त News eighteen Lokmat.